नमस्कार मंडळी, वित्तविवेचनच्या आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी Ravindra Gokhale. आज आपण भारत आणि अमेरिका हे जे काही ट्रेड डील झालेलं आहे त्याचा भाग 2 हे बघूया. भाग 1 तुम्ही कदाचित बघितलाच असेल, ज्याच्यामध्ये आपण ह्याचं जे ह्या ट्रेड ॲग्रीमेंटचं बॅकग्राऊंड जे काय होतं, हे कुठल्या बॅकग्राऊंडवरती हे घडलं सगळं, ह्याच्याबद्दलचं आपण एक थोडंसं ॲनालिसिस ऐकलेलं आहे. जर कुणी तो ऐकला नसला तर खाली मी लिंक देतो आहे आणि तो भाग पण जरूर बघा तुम्ही. आता आजच्या दुसऱ्या भागामध्ये, आता शनिवारी 7 तारखेला मी त्याच्यात म्हटलं तसं 7 फेब्रुवारीला एक बेसिकली एक ट्रेडचं एक फ्रेमवर्कवरती भारत आणि अमेरिका दोघांच्या सह्या झालेल्या आहेत. तर त्या फ्रेमवर्कमध्ये काय कशाचा उल्लेख केला आहे, काय त्याच्यामध्ये भारत त्यांच्याकडनं अमेरिकेकडनं घेणार, अमेरिकेला काय सवलती देणार आणि अमेरिका भारताला काय सवलती देणार, ह्याचा उल्लेख बऱ्यापैकी उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. त्याच्यात असंही लिहिलेलं आहे की ह्याचं सगळं डिटेल डिस्कशन ह्याच्यापुढं होत राहील आणि साधारण मिड ऑफ मार्च म्हणजे अजून एक महिन्याभरामध्ये त्याच्यावरती फायनली दोन्ही पार्टीच्या सह्या होतील. आज आपण आता बघणार आहोत की त्या फ्रेमवर्कमध्ये असं काय लिहिलेलं आहे आणि त्याच्यावरती मेनली भारतातल्या विरोधी पक्षाचं काय ऑब्जेक्शन आहे आणि ते ऑब्जेक्शन खरं आहे का त्याच्यामध्ये काही लूपहोल्स आहेत, हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आता मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण हे समजून घेतलं पाहिजे की जेव्हा ट्रेड ॲग्रीमेंट असं जे दोन देशामध्ये होतं, हे काही दोन देशातलं काही वॉर नाही आहे. म्हणजे आपण तू जिंकला मी जिंकला हे आपण सगळीकडे जे सतत ऐकत असतो, कोण जिंकला ह्याच्यामध्ये. तर ट्रेड ॲग्रीमेंट हे तेव्हाच होतं की जेव्हा त्या दोन्ही देशांना त्याच्यामध्ये काहीतरी फायदा दिसतो. जर फायदा दिसत नसता तर कोण करायला बसलं ॲग्रीमेंट, हो की नाही? त्यामुळं अशा कुठल्या ज्या ॲग्रीमेंटमध्ये दोघांचाही जर काही हित असलं त्याच्यामध्ये तरच ते ॲग्रीमेंट केलं जातं, हे अगदीच नक्की आहे. आता अमेरिकेचं हे ॲग्रीमेंट का महत्त्वाचं आहे? मी याच्या आधीच्या युरोपच्या ॲग्रीमेंटच्या वेळेला पण मी सांगितलं होतं की अमेरिकेकडे दुर्लक्ष करून आपल्याला अजिबात चालणार नाही, ते ॲग्रीमेंट लवकरात लवकर व्हायला पाहिजे. तर ते फॉर्च्युनेटली आता झालेलंच आहे. तर काय महत्त्वाचं आहे अमेरिकेचं? तर मंडळी, आपण जे काही आपला इम्पोर्ट एक्सपोर्ट आपल्या सगळ्या जगाबरोबर चाललेला असतो, मग अमेरिकेला का महत्त्व आहे? अमेरिकेला महत्त्व मंडळी दोन कारणामुळे आहे. नंबर 1, ही जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. म्हणजे आपण म्हणतो आपण नंबर 3 वगैरे आहे, पण आपण नंबर 3 म्हणजे आपण साधारण 3 ते 4 ट्रिलियन डॉलरची आपली इकॉनॉमी आहे. ती अमेरिकेची 30 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी, म्हणजे आपल्यापेक्षा 10 पट मोठं मार्केट आहे ते, आपल्यापेक्षा 10 टाइम्स बिगर.
हे नंबर 1 कारण. नंबर 2 कारण असं आहे की आपला बिझनेस, आपला एक्सपोर्ट जरी जगभर सगळीकडे चालू असला तरी जगातले अक्षरशः असे 2-4च देश आहेत की ज्यांच्याबरोबर आपलं ट्रेड सरप्लस आहे. सरप्लस म्हणजे काय की आपला एक्सपोर्ट हा आपल्या इम्पोर्टपेक्षा जास्ती आहे, आहे की नाही? म्हणजे आता उदाहरणच आता अमेरिकेच्या पुरतंच जर आपण दिलं तर आपण अमेरिकेला आपला बिझनेस हा साधारण 80 बिलियन डॉलरचा आहे. तर ह्या 80 बिलियन डॉलरमध्ये आपल्याला जवळजवळ 40 बिलियन डॉलरचा आपला फायदा आहे, प्लसमध्ये आहे. आपण 40 बिलियन डॉलर आपण कमवतो आहे ह्या सगळ्या ह्या बिझनेसमधून अमेरिकेच्या. आणि ह्याच्या विरुद्ध तुम्हाला ऐकून कदाचित नवलच वाटेल की चीनबरोबर पण आपला मोठा बिझनेस आहे, आपण नेहमीच ऐकत असतो. तर चीनबरोबर काय माहिती आहे का, चीनबरोबर आपलं जवळजवळ 100 बिलियन डॉलरचा आपण घाट्यामध्ये आहे. म्हणजे चायनाकडनं आपण नुसतं इम्पोर्ट करतो आहे, एक्सपोर्ट काहीच नाही त्याच्याकडं. म्हणजे हा जो डिफरन्स आहे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमधला चीनबरोबरचा, त्यामध्ये 100 बिलियन डॉलरचा आपला तोटा आहे त्या आम्ही चायनाच्या बिझनेसमध्ये. आणि आपला सगळ्यात मोठा मित्र आपण आता म्हणतोय तो रशिया. त्या रशियाच्या बरोबर सुद्धा आपलं जे इम्पोर्ट एक्सपोर्ट चालतं त्याच्यामध्ये आपल्याला 55 बिलियन डॉलरचा तोटा आहे बरं का. म्हणजे आपण रशियाकडनं इम्पोर्ट भरपूर प्रचंड करतो आहे, तेलच फॉर एक्झाम्पल, आता जे आता हा विषय येणारच आहे आपल्या डिस्कशनमध्ये पुढं, तर ते करतो आहे, पण एक्सपोर्ट काहीच नाही त्याच्याशी कम्पॅरेटिव्हली, म्हणजे त्याच्यामध्ये तोटाच आहे. म्हणजे मग प्रॉफिट फक्त अमेरिकेच्या बिझनेसमध्ये आहे बरं का, ह्यूज प्रॉफिट. बाकी किरकोळ असेल, अगदी बांगलादेशबरोबर पण थोडासा प्रॉफिटमध्ये आपला धंदा आहे, पण मेन आपला जो फॉरेन एक्सचेंज अर्निंग म्हणतो आपण, म्हणजे परत डॉलरची कमाई जी होती आपली, ती अमेरिकेच्या बिझनेसमध्ये आहे. त्यामुळे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हे डील आता करणं का महत्त्वाचं होतं. ओके, आता आपण आजच्या महत्त्वाच्या ह्याच्याकडे येऊया की या ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये ऑब्जेक्शन कशा कशाला आहे. तर माझ्या अंडरस्टँडिंगप्रमाणे आता मी जे काही वाचतो आहे न्यूजपेपरमध्ये म्हणा किंवा लोक वेगवेगळ्या ह्याच्यामधनं, की ह्याच्यात माझ्या दृष्टीनं 4 पॉईंट आहेत की ज्याला विरोधी पक्षांचं आणखी या कराराला विरोध करणाऱ्या सगळ्या मंडळींचं जे ऑब्जेक्शन आहे ते कुठलं आहे. तर नंबर 1, त्या ॲग्रीमेंटमध्ये असं मेन्शन केलं आहे की हा किंवा ट्रम्प साहेबांनी त्यांच्या त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की 500 बिलियन डॉलरच्या गोष्टी भारत अमेरिकेकडनं खरेदी करेल. हे एक आहे जे आत्ता फक्त 50 बिलियन डॉलर आहे बरं का आपलं परचेस, ते 500 बिलियनला होणार. तेवढं आपली घाबरगुंडी उडालेली आहे ज्या ह्या कराराला विरोध करण्याची की एवढे पैसे आणणार कुठनं आणि काय घेणार आपण एवढं. हा ऑब्जेक्शन नंबर 1. ते आपण पुढं बघू, ॲनालिसिस करू ह्याचं. त्याच्यानंतर ऑब्जेक्शन नंबर 2 की आपण आपलं ॲग्रिकल्चर सेक्टर हे अमेरिकेतल्या ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी ओपन केलेलं आहे. म्हणजे अमेरिकेतला कोणीही शेतकरी भारतामध्ये शून्य ड्युटीला त्याचे प्रोडक्ट्स आणून विकू शकतो. हे एक त्याचं महत्त्व, आणि आपला शेतकरी मरेलच मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. हे ऑब्जेक्शन नंबर 2 आहे.
तिसरं आहे की 18% 18% म्हणून काय नाचताय, 18% ड्युटी झाली म्हणजे जे 50%वरून 18% आली. अरे एक वर्षापूर्वी ही ड्युटी फक्त 2 ते 3% होती, ही काय 18% झाली म्हणून एवढं काय ओरडतं तुम्ही, 15% वाढलीच आहे. हे ऑब्जेक्शन नंबर 3 आहे सगळ्यांचं की ड्युटी कमी झाली का गेल्या वर्षीपेक्षा आपल्या प्रोडक्टवरती का वाढलेली आहे, हे तिसरं ऑब्जेक्शन. आणि चौथं महत्त्वाचं अर्थातच की रशियाचं तेल बंद करायची भारताने कमिटमेंट दिलेली आहे असं त्याच्यात म्हणणं आहे लोकांचं, म्हणून त्यांना ह्या कराराला ऑब्जेक्शन आहे. हे चार मुद्दे माझ्या दृष्टीनं, हे आणखीन छोटे मोठे असतील पण हे चार मुद्दे महत्त्वाचे आहेत की ज्याच्यावरती ऑब्जेक्शन आहे. आणि साहजिकच आहे, कुठल्याही भारतीयाला ह्या चारही याच्यावरती चिंता वाटणं अतिशय साहजिक आहे. हे जर असं झालं, खरंच झालं तर काय होईल भारताचं मग पुढं, कुठं गेली मग भारताची मेक इन इंडिया, आणखीन ग्रोथ आणि ऑल that. तर आता मी जे आता ह्या चारही मुद्द्यावरती काही थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे पॉईंट्स हे त्या ॲग्रीमेंटमध्येच आहे बरं का, म्हणजे व्हाईट हाऊसच्या वेबसाईटवरती सुद्धा जे काही लिहिलेलं आहे आणि आपल्या भारताच्या ऑफिशियल डॉक्युमेंट्समध्ये काय आहे त्याच्या अनुषंगानेच मी आता बोलणार आहे तुमच्याशी. तर पहिलं आहे की हे 500 बिलियन परचेज हे जे म्हटलं आहे ह्याच्यात आता ते जास्त क्लॅरिफिकेशन आलेलं आहे. म्हणजे आज आता 11 तारीख, आता 11 फेब्रुवारीला हे अमेरिकेकडनं अतिशय क्लिअर त्यांनी सांगितलेलं आहे की नंबर 1 हे 500 बिलियन डॉलर हे पुढच्या 5 वर्षात करायचे आहेत. आणि त्याच्यात त्यांनी ते पण म्हटलं आहे we target to achieve the India will try to achieve 500 billion purchase, असं स्पष्ट शब्द आहे त्याच्यात. म्हणजे ही कमिटमेंट नाही आहे ह्याच्यामध्ये की भारत प्रयत्न करेल की हा व्यापार आपला 500 बिलियनपर्यंत जाईल. हे आपल्यासाठी फार मोठी एक अतिशय पॉझिटिव्ह हे झाली आहे की आत्ता म्हणजे ह्याचा अर्थ आत्ता जे 50 बिलियन डॉलरचं आपलं परचेज आहे ते दरवर्षी 100 बिलियन डॉलरपर्यंत नेण्याचा भारत प्रयत्न करेल असा शब्द आहे त्याच्यात, which is okay. आता हे काय होऊ शकतात त्याच्यावरती ते अनेक पॉसिबिलिटीज आहेत, काय कसं वाढू शकतं ते आता पुढच्या ह्याच्यामध्ये पुढच्या पॉईंट्सवरती ते थोडंफार आपल्याला ते क्लिअर होऊ शकेल. नंबर 2, हे ॲग्रिकल्चरल प्रॉडक्ट्सला भारतामध्ये 0% ड्युटी, ही भीती दुसरी आहे. तर त्या ॲग्रीमेंटमध्ये अतिशय क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की काही गोष्टी ह्या निगेटिव्ह लिस्टमध्ये आहेत. निगेटिव्ह लिस्ट म्हणजे काय, म्हणजे हे अमेरिकेतनं भारतामध्ये ह्या गोष्टींना परवानगी नाही. ह्याच्यामध्ये काय काय आहे, तर ह्याच्यामध्ये सगळे दूध दुभती आहेत, तर त्याच्यामध्ये आहे सगळे पोल्ट्री, डेअरी, ऑल ग्रेन्स म्हटले त्यांनी, आणि जेनेटिकली मॉडिफाईड असं कुठलंही जेनेटिकली मॉडिफाईड तिथं सगळं ते चालतं, माहिती आहे ना आपल्याला, मका कणी सगळं हे सगळं किंवा फळफळावळं सगळे जेनेटिकली मॉडिफाईड असतात तिथली, म्हणजे आपल्यासारखी बियाणापासून झालेली हे ना शेती नाही आहे त्यांची. ते जेनेटिकली मॉडिफाईड प्रॉडक्ट जर कुठलं असलं तर त्याला भारतामध्ये बंदी आहे असं स्पष्ट त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे हे सगळे ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट भारतामध्ये येतील असं अजिबात काही कुणी काय घाबरायचं काही कारण नाही, कारण हे बँड आयटमच आहे.
मग शेतीमध्ये परमिशन, मग ॲग्री प्रॉडक्टमध्ये परमिशन कशाला दिली आहे मग त्याच्यामध्ये? तर दिलेली आहे बरं का, असं काय अगदीच काही शून्य वगैरे असं काही नाही आहे, म्हणजे आधी नव्हतं ते, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आता आलेल्या आहेत. तर त्या कुठल्या आलेल्या आहेत? तर त्याच्यात त्यांनी स्पेसिफिक नावं घेतलीत बरं का त्या प्रॉडक्टमध्ये. त्याच्यामध्ये लाल ज्वारी, soybean oil, wine, spirit, nuts, almond, म्हणजे ॲपल, ह्या सगळ्या गोष्टीची नावं आहेत की ह्या सगळ्या गोष्टींना भारतामध्ये आता 0% ड्युटी होऊ शकेल. मग <clears throat> हे आयटम हे वापरले कुठं जात आहेत? तर मी तेही त्याच्यात पुढं मेन्शन केले की ह्याचा पर्पज जो आहे हा त्यांनी सांगितलेला आहे की हे आपल्याला पशुखाद्यासाठी मेनली ते वापरणारे आयटम असं त्याच्यात मेन्शन केलं आहे. पशुखाद्यासाठी म्हणजे आपण जरा पेंट वगैरे करायला जे गोष्टी घेतो म्हणतो, म्हणजे त्यांच्याकडे पण जी काय पेंट करायसाठी जे सामान वापरलं जातं, जे मटेरियल वापरलं जातं, त्या सगळ्या गोष्टींसाठी इथं आपल्याला 0% ड्युटी आहे. हे आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर वाईन आणि स्पिरिट ह्याला पण 0 आहे. त्यांच्याकडचे पर्टिक्युलर कॅलिफोर्नियामध्ये बदाम, काजू, ॲपल ह्या सगळ्यांना पण ड्युटी रिड्यूस केलेली आहे. आता आहे ती त्याच्यात, म्हणजे ह्या गोष्टीमध्ये डेफिनेटली आपल्याकडच्या ह्या फील्डमध्ये जे काही आपले शेतकरी काम करत असतील त्यांच्यासाठी नक्कीच कॉम्पिटिशन आहे. पण त्याच्याबरोबर हेही त्याच्यात मेन्शन केलेलं आहे की ही ॲनिमल फीडची डिमांड इतकी प्रचंड वाढणार आहे भारतामध्ये. एकतर ह्याच्यातनं पशुखाद्यामधनं ह्या सगळ्या गोष्टी पौष्टिक आहेत अतिशय, त्यामुळं ह्या पशुखाद्यांना लागणाऱ्या ह्या सगळ्या तिकडच्या ज्या गोष्टी आहेत ह्यांची डिमांड भारतामध्ये वाढत असल्यामुळं ते जरी इम्पोर्ट केले आपण, आता ऑलरेडी आपल्याकडे शॉर्टेज आहे, पण आपण आत्ताही ह्याच्यातल्या अनेक गोष्टी इम्पोर्टच करतो आहे, त्यामुळे त्या इम्पोर्टने असं काही फार मोठं आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होईल अशातला काही भाग नाही, पण त्याच्यात कॉम्पिटिशन वाढेल आणि त्याचा फायदा अल्टिमेटली शेतकऱ्यांनाच होणार आहे. कारण पशुखाद्य चांगल्या क्वालिटीचं आणि स्वस्तात जर कॉम्पिटिशनमुळे मिळायला लागलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना अल्टिमेटली होऊ शकतो. तिसरं 0% ड्युटी कशाला आहे अजून? तर 0% ड्युटी हे जी भीती ही मोटरसायकल आणि कार ह्यांना पण ड्युटी कमी करू असं त्यात मेन्शन आहे. पण कमी म्हणजे त्याचं आता स्पेसिफिकली त्यांनी मेन्शन केलं बरं का ह्या ह्या फ्रेमवर्कमध्ये, की म्हणजे मोटरसायकलचं जर आपण घेतलं तर motorcycle which are more than 800 cc, म्हणजे 800 cc ते 1600 ccच्या अशा त्यांनी स्पेसिफिक हॅडले डेव्हिडसन वगैरे अशी नावं टाकलेली आहेत त्याच्यामध्ये. ह्यांच्या मोटरसायकल ज्या आहेत म्हणजे ज्याची किंमतच मुळी साधारण 20 ते 25 लाख रुपयाच्या वगैरेच्या गाड्या आहेत त्या सगळ्या, तर त्याची ड्युटी ही आता 0% होऊ शकते, होऊ शकते हे ॲग्रीमेंट तयार झाल्यानंतर.
म्हणजे त्यांना त्या गाड्या ज्या ज्या मोटरसायकल ज्याला पाहिजे त्याचा 3-4 लाखाचा फायदा होऊ शकतो आपल्याकडं. पण अर्थात आपलं परत मेन मार्केट हे आपलं जे आहे ते 100 cc, म्हणजे आपण जे ॲक्टिवा आणखीन काय काय ज्या गाड्या चालवतो आपण, मेन आपल्याकडच्या मोस्ट पॉप्युलर व्हेकल्स म्हणतो आपण, त्या सगळ्या 100 ते 200 ते मॅक्झिमम 300 ccपर्यंतचे आहे. तेव्हा ते मार्केट हे बाय अँड लार्ज प्रोटेक्टेड राहणार आहे याच्यामध्ये. दुसरं आहे कार्स. कार्सनं पण आत्ता सध्या अमेरिकन कार्सला 110% ड्युटी आहे. ते त्याच्यात त्यांनी स्पेसिफिक मेन्शन केलं आहे की 110% ड्युटी ही स्टेप बाय स्टेप आम्ही 30 टक्क्याला नेऊ. ही स्टेप बाय स्टेप म्हणजे त्याला मग कोटा आहे, त्याला लिमिटेड गाड्या येतील. आणि पण तिथं पण त्यांनी ती कंडिशन टाकली आहे की 3000 cc and above असं त्याला कंडिशन आहे. 3000 ccच्या कार्स, म्हणजे आपली कार आपण जर बघितली तर 1000 cc ते 1200 ccच्या रेंजमध्ये मेजॉरिटी मार्केट आपलं असतं. त्यामुळे ह्या ज्या हाय एंड कार्स आहेत त्यांची ड्युटी त्या गाड्या स्वस्त होण्याची पूर्णपणे शक्यता आहे. त्यात परत स्पेसिफिक त्यांनी कारमध्ये मेन्शन केलं आहे की electric vehicles are not covered in this agreement, म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्स आर बँड. म्हणजे इलेक्ट्रिक कार वगैरे जर म्हणजे अगदी टेस्लाची गाडीसुद्धा ह्याच्यात कवर्ड नाही आहे. त्याच्यावरती पण आपल्याकडे बॅन म्हणण्यापेक्षाही त्याला नॉर्मल हाय ड्युटी जी काय आता जी असेल 110% किंवा जेवढी काही असेल ती ड्युटी ही कंटिन्यू होणार आहे त्याच्यामध्ये. त्यामुळं त्या इंडस्ट्रीने काही घाबरायचं काही कारण ह्याच्यातनं काही दिसत नाही आहे. त्यामुळे हे दोन झाले. त्याच्यानंतर तिसरं जे ऑब्जेक्शन आपण म्हटलं की 18% ही खरोखरच कमी आहे का? 18% ड्युटी जी एक वर्षापूर्वी 2% होती ती आता आपण 18% झाली म्हणून टिमकी वाजवतो आहे, हे कितपत बरोबर आहे? तर मंडळी, तर झालं काय की 18% हा आता अमेरिकेचा बेंचमार्क झालेला आहे. म्हणजे बेंचमार्क म्हणजे कसं, एखादा देश म्हणतो माझा बेंचमार्क 0% आहे, जे अमेरिकेमध्ये आत्तापर्यंत वर्षानुवर्ष होतं की 2-3% ड्युटी ही अमेरिकेसाठीची कॉमन होती. आता ती अमेरिकेसाठीची कॉमन ड्युटीज 12% झाली, 18% झालेली आहे. म्हणजे ज्याला कोणाला अमेरिकेचा धंदा करायचा त्याने पहिलं 18%पासून बोलायला सुरुवात करा आमच्याशी, असं त्यांचं आहे. मग ते 18वरनं 18, 20, 25 आणि आपल्या सगळ्यांना ते 50%पर्यंत ते वाढवत वाढवत नेलेली होती. तेव्हा 18% is become a new normal असं जे म्हणतो ना आपण, ते नवीन बेंचमार्क हा 18%चा आहे. त्यामुळे आहे तो आहे आता, म्हणजे हा सगळ्या जगाला ॲप्लिकेबल, म्हणजे अमेरिकेत जाणारी प्रत्येक गोष्ट ही 18% ड्युटी लागूनच जाणार आहे. त्यामुळं अशी काही म्हणजे फक्त भारतासाठी 18% आहे असं काही नाही आहे. त्यामुळे त्या अर्थाने बघितलं म्हणजे बेंचमार्क वाढला आहे, पण कम्पेअर टू अदर कंट्रीज, म्हणजे कम्पेअर टू से चायना असेल किंवा दुसरे अगदी पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, या सगळ्यांच्याबद्दल चायनाची फॉर एक्झाम्पल आजसुद्धा त्यांची ड्युटी 35%च्या जवळपास आहे आणि बांगलादेश आणखीन पाकिस्तानची जवळजवळ 19% आहे. म्हणजे आपले 18% म्हणजे त्याच्यापेक्षा एखादा 1% कमीला म्हणजे कॉम्पिटेटिव्ह रेटला आपण बिझनेस याच्याशी करू शकतो आजसुद्धा. त्यामुळं हे 18% हे काय आहे तर ते that is a new normal. त्यामुळे त्याला काय आता त्याला आपण काही चॉईस करतो, जेव्हा फ्युचरमध्ये ती 18ची 15 झाली किंवा 10 झाली तर तसं डेफिनेटली बेनिफिट सगळ्या जगाला होईल, त्याबरोबर आपल्याला होईल. पण ॲज ऑफ टुडे ही जी काही वाढीव ड्युटी आहे ही मी मागच्या ह्याच्यात म्हटल्यासारखी हा बर्डन हा अमेरिकन बायर आणि कन्झ्युमरवरती आहे. आपण काय त्याची चिंता करायची काय आत्ता तरी कारण नाही आहे.
आता चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की रशियाचं तेल हे आपण भारताने प्रॉमिस केलं आहे की रशियाचं तेल घेतलं जाणार नाही. तर हे जर ड्राफ्ट ॲग्रीमेंट आपण जर बघितलं तर ह्या दोन्ही हे जे काय सह्या केल्या पियुष गोयल आणि तिकडनं त्यांच्या काउंटरपार्टनी, त्याच्यात कुठेही रशियन तेलाचा उल्लेख नाही आहे बरं का, ह्याच्यामध्ये कुठेही मेन्शन नाही आहे. मग कुठं मेन्शन आहे? तर ट्रम्प तात्यांनी एक वेगळं एक परिपत्रक त्याला स्वतःच्या सहीचं जोडलेलं आहे आणि त्यात त्यांनी ते क्लिअरली लिहिलेलं आहे की मी 25% हे एक्स्ट्रा ड्युटी जी भारतावरती लावली होती ती मी शून्य करतो आहे, सब्जेक्ट टू कंडिशन की त्यांचं हे रशियाचं तेल हे भारताने कमिटमेंट दिलेली आहे की ते कमी करू, आणि ते जर नाही त्यांनी कमी केलं, जे आम्ही ऑब्झर्व करू असं त्यांनी त्याला स्पष्ट मेन्शन केलं आहे, ते कमी नाही केलं तर आम्ही ती परत ती 25% ड्युटी आम्ही परत लावायला आम्ही मोकळे आहोत असं त्यात मेन्शन आहे बरं का स्पष्टपणे. जरी त्या मेन ॲग्रीमेंटमध्ये जर नसलं तर वेगळं एक सप्लिमेंटरी लेटर त्याला अटॅच करून तात्यासाहेबांनी त्याच्यावरती ते सांगितलेलं आहे की ती एक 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 टांगती तलवार आपल्या डोक्यावरती ती ठेवलेली आहेच आहे. आता ह्या तेलाचं आता काय करायचं? आता लोकांचं ऑब्जेक्शन आहे की एक तर ते हे हा असा मेन्शन का केला, तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे? पण हे साहेब मंडळी, हे अमेरिका नेहमी सांगतच आली आहे ना. हे जर आपण नीट जर बघितलं तर एकेकाळी त्यांनी व्हेनेझुएलाचं तेल जगाने कुणी घ्यायचं नाही म्हणून दम भरला होता, सगळ्या जगाने घेणं बंद केलं. इराणच्या तेलावरती बंदी घातली, सगळ्या जगाने ते तेल घेणं बंद केलं. रशियावरती आत्ता बंदी घातलेलीच होती गेल्या वर्षापासून आणि जवळजवळ जगाने बंदच केलं बरं का, भारत सोडून. भारताने आपल्याला एक एक्सेप्शन, त्याच्यावरचं आपण मी मागं वेगळं बोललेलो आहे आपण, पण ते आपल्याला ते एक्सेप्शन होतं असं म्हणूया आपण. पण बाकी जगाने रशियाचं तेल घेणं बंदच केलं आहे, फक्त चीन आणखीन भारतच काय जे काय घेत होते ते घेत होते आत्तापर्यंत. त्यामुळे रशियाचं तेल बंद करणं हा असा काय फार मोठा त्यातला काही ऑब्जेक्शनेबल पार्ट नाही आहे. आणि आता आधी त्यांनी व्हेनेझुएलाचं ज्याच्यावरती बंदी आणली होती त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये की तुम्ही व्हेनेझुएलाचं तेल घ्यायला सुरू करा, त्याच कॉस्टमध्ये अलाउन्स आम्ही तुम्हाला देण्याची व्यवस्था करतो. मग it is okay, आपल्याला कुठनं तरी ते ऑइल मिळाल्याचे कारण. आणि रशियाचं असे आहे मंडळी की समजा 6 महिने अजून पुढच्या 6 महिन्यामध्ये ते युद्ध थांबेलसुद्धा, कारण त्यांनी ते पण सांगितलं की जूनपर्यंत रशियाला त्यांनी अल्टिमेटम दिलेलं आहे की युद्ध थांबवा. ते थांबलं तरी परत रशियाचं तेल ओपन होईल. पण नाहीतरी आपण जर बघितलं हिस्टॉरिकली तर रशियाचं तेल आपण किती घेत होतो? आपण जेमतेम 2% रशियाचं तेल घेतलेलं आहे आत्तापर्यंत. म्हणजे आपले 100 लिटर तेल जर दर महिन्याला लागतं आपल्याला, त्यातले 2 लिटर फक्त रशियाकडनं यायचे, बाकी जगाकडनं इतरकडनंच यायचे. आता रशियाला सँक्शन लागलं आणि त्याच्यावरती दबाव आला म्हणून त्यांनी ॲज अ स्पेशल केस म्हणून स्पेशल डिस्काउंटमध्ये आपलं जे तेल विकायला सुरू केलं तेही अमेरिकेच्या दबावाखालीच झालं बरं का. मग $60 तुम्हाला तेल घ्या हे जे काय सांगितलं, त्यामुळं तो डिस्काउंट वाढल्यामुळं आपण ते तेल परचेस करणं वाढवत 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 आता जवळ 35%पर्यंत आपण त्यांच्याकडं गेलेलो आहे. 35% तेल आपण त्यांच्याकडं घेतो आहे. मग ते उलटं परत 2%ला जायला आपले तसं ऑब्जेक्शन घ्यायचं काही टेक्निकली काही त्याच्यात काही गैर नाही किंवा कारण नाही आहे. त्यामुळं हे जे मेन चार मुद्दे होते त्याच्यात माझ्या मते असं काही इंडस्ट्रीनी किंवा आपण आम जनतेने काही घाबरण्यासारखं काही कुठं दिसत नाही. मग घाबरायचं कुठेही असं का ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये? तर घाबरायचं महत्त्वाचं म्हणजे हे तात्यांनाच घाबरायचं. म्हणजे हे आहे हे आपल्याला माहिती आहे की सारकास्टिक माइंडसेटचा असा जो माणूस म्हणतो आपण त्यांना की ते ट्रम्प साहेब हे उद्या सकाळी उठून परत काय करतील याचा काही भरोसा नाही. त्यामुळे जरी उद्या पुढच्या महिन्यात जरी सह्या झाल्या आहे सगळ्या ॲग्रीमेंटवरती आणि आपण हे सगळं आता जे बोललो हे सगळं जरी एक्झिक्यूट झालं तरी किती दिवस टिकेल ह्याची काही गॅरंटी ह्या ट्रम्प साहेबांच्या कार्यकाळामध्ये कुठले काही मिळायचा किंवा गॅरंटीचा काहीही चान्स नाही आहे. अगदी आपण रिसेंटली जर बघितलं तर कोरियाबरोबर त्यांनी केलं ॲग्रीमेंट आणि आता गेल्या आठवड्यात त्यांनी सांगितलं की कोरियाच्या पार्लमेंटने अजून ते आमचं हे पास नाही केलं, चला मी वाढवतो, त्यांची ड्युटी परत डबल केली, असं त्यांनी परत एक ट्विटरवरती एक छोटंसं एक नोट टाकून त्यांनी ड्युटी वाढवून टाकली. तर हे तसं काही करू शकतात. <clears throat> त्यामुळं सेलिब्रेशन करायचं का नाही ह्याच्याचा प्रश्न आहे. सेलिब्रेशन काय करायचे काय ह्या ह्याच्यामध्ये असा माणूस जेव्हा तिथं वरती बसलेला आहे तेव्हा त्या सेलिब्रेशनला असा काही अर्थ नाही. असला सेलिब्रेशन केलं तरी ते किती तात्पुरतं असू शकतं हेही माहिती नाही आपल्याला. पण आता झालं आहे त्यामुळे ते टेन्शन गेलं आहे. ॲग्रीमेंट तरी ऑलमोस्ट आता झालं आहे, ड्युटी 18% 100% होणारच आहे ती. आणि जी इंडस्ट्री बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये होती, अनसर्टनमध्ये कंडिशनमध्ये होती, त्याच्यात एक सर्टनिटी आलेली आहे, तर ते क्लॅरिटी आलेली आहे. आणि हे let us hope and let us pray की त्या साहेबांचं काय डोकं काय वेगळं फिरत नाही आणि हाच असा काही <clears throat> मित्रत्वाचा एक जो काय त्यांनी हा दिलेला आहे आपल्याला एक हँडशेक आणि हात पुढं केलेला आहे, हा हा असाच राहो आणि ह्या दोघातली बिझनेस खरोखर $500 बिलियन का त्याच्यापेक्षाही वाढो. आणखीन आपल्याला जो काही आता सध्या एक 50 एक बिलियन डॉलरचा जो काही त्यांच्याकडनं त्या बिझनेस फायदा होतो आहे तो फायदाही 50 बिलियनचा 500 बिलियनपर्यंत जावो ह्या सदिच्छेने आपण let us conclude this session. तुम्ही हे शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you very much.